Audio Jungle. Audio Jungle.
श्री सिध्देश्वर प्रशालेत शिक्षक दिन साजरा. कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर प्रशालेत शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त प्राध्यापक रमेश आसापुरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सेवानिवृत्त शिक्षक गुरुबाळा तावसे, मुख्याध्यापक कल्लप्पा गुरव, महासिद्ध मेसे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रमुख मान्यवर प्राध्यापक रमेश आसापुरे, गुरुबाळ तावसे यांचा शाल, बुके देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व उपस्थित गुरुजनांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोद सकोजी यांनी केले.